लातूर पॅटर्नची खरी ओळख काय? तर individual teacher, प्रत्येक सब्जेक्टचा स्पेशल teacher ही लातूरची खरी ओळख आहे. हे लॉकडाऊननंतर अकॅडमीचं प्रस्थ वाढलं, सगळे विषय एका ठिकाणी चालू झाले, कॉलेजचं महत्त्व कमी झालं. पूर्वी कॉलेजचं पण महत्त्व तेवढंच होतं, कॉलेजचं इम्पॉर्टन्स पण तितकंच होतं. <coughs> कॉलेजला ॲडमिशन मिळायची नाहीत, क्लासेस पण इंडिव्हिज्युअल होते. आता कॉलेजचा इम्पॉर्टन्स कमी झाला, इंडिव्हिज्युअल क्लासेसची संख्या कमी झाली, अकॅडमीचं प्रस्थ वाढलं. पण जो रिझल्ट इंडिव्हिज्युअल क्लासेस देऊ शकतो तो अकॅडमी देत नाही, कारण अकॅडमीमध्ये वेगळ्या विषयाचे teacher असतात. काही ठिकाणी फिजिक्स केमिस्ट्री चांगलं असतं, काही ठिकाणी मॅथ नसतं, काही ठिकाणी केमिस्ट्री खराब असतं, काही ठिकाणी फिजिक्स खराब असतं. एकत्रित सगळेचे सगळे सब्जेक्ट चांगले आणि सगळे teacher चांगले हे आपल्याला फार कमी बघायला मिळतं. कॉलेजमध्ये पण नाही भेटत. समजा सहा teacher असेल तर त्यातले तीन चार जणांचंच कळतं आहे, एक दोन जणांचं कळत नाही. अकॅडमीत असंच आहे. तिथे जर एका एका सब्जेक्टला एका एका विषयाला चार चार teacher असतात, प्रत्येक चॅप्टर वाईज teacher असतात. एखादा teacher खूप चांगला असतो, एखादा तेवढाच खराब असतो, मिक्स आहे. आपल्याकडे तसं होत नाही. समजा माझं तुम्हाला समजलं तर तुम्हाला समजेलच, नाही समजलं तर समजणारच नाही. तिथं सेपरेशन नाही की ह्या टीचरचं कळालं ह्याचं नाही. इथं दोन नाहीच आहेत, एकच आहे, फक्त एकच teacher आहे. त्यामुळं कळेल एक तर समजेल, नाही तर समजणार नाही, त्याच्या पलीकडे दुसरं काही नाही. आणि जर समजा एखादा teacher चांगला शिकवत असेल तर तो काही जरी त्याला शिकवायला दिलं तरी तो चांगला शिकवतो, कारण ती त्याची पद्धत आहे शिकवण्याची. म्हणजे असं नाही होत की समजा मी आहे, मला फर्स्ट खूप चांगला येते पण सेकंड येत नाही, असं नाही होत. येत असेल तर मग दोन्ही येते, नाही तर मग दोन्ही येत नाही, असं होत नाही. स्किल त्याचं सगळीकडे सारखंच असते. फर्स्टमध्ये तोच वापरतो, सेकंडमध्ये तेच वापरतो, त्यामुळे तो प्रकार नाही आहे की. आणि असं नसतंच आहे. समजा मी मॅथचं teacher आहे, मला कोणी विचारलं की तुम्हाला फर्स्ट आवडते का सेकंड, तर हा प्रश्नच नाही होऊ शकत. कारण की मॅथ हे मॅथ आहे, फर्स्ट काय सेकंड काय, हे आपल्या ही व्यवस्था ही आपल्यासाठी आहे.